Good morning. तर आज आहे माझा वाढदिवस स्वतःचा आणि मी माझ्या स्वतःच्या वाढदिवसासाठी फार एक्साईट आहे. असते ना बरेच जणांची अशी क्रेज असते की स्वतःचाच वाढदिवस लक्षात ठेवतात, काहीतरी सेलिब्रेशनची वाट बघतात. मी सुद्धा तशीच आहे. तुम्ही पण तसे आहात का? कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. माझ्या वाढदिवसाला तर मी भरपूर म्हणजे 2 आठवडे आधीच विचार करत असते, काय करायचं आहे, कुठे जायचं आहे, काय प्लॅनिंग आहे, कोणता ड्रेस घालायचा आहे. <laughs> आणि मी तर घरी स्वतः केक बनवते, त्यामुळे स्वतःच्या birthday साठी स्वतःच केक बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला दिसेल. आणि स्वतःचाच वाढदिवस कालसुद्धा मी सेलिब्रेशन करून घेतले. लहान मुलं आली होती, ॲक्च्युली कन्यापूजन ठेवलं होतं, त्यांच्यासोबत 2 बालक होते, तर सगळ्यांसोबत फार एन्जॉय केलं. स्वतःच केक बनवला, छान कटिंग केला, मजा आली. मला फार आवडतं असे लहान मुलांमध्ये. लग्नाआधी माहेरी होते तेव्हासुद्धा ट्युशन घ्यायचे, तर तिकडेसुद्धा असं केक कटिंग करताना लहान मुलांना बोलवायचे म्हणजे ते स्वतःहूनच यायचे, दीदी दीदी करत फार मजा यायची. तर कालही तशीच मज्जा आली, पूर्वी पण खुश होते. तर आज काही प्लॅनिंग आहे माहिती नाही आहे, असं वाटलं की त्यांच्या डोक्यात काहीतरी असेल प्लॅनिंग, पण सकाळी लवकर उठून टिफिन घेतला आणि ते ऑफिसला गेलेले आहेत. birthday विश केला फक्त, ठीक आहे आज नाही, पण मला रात्री 12 वाजता वाटलं होतं सर्वात आधी विश ते करतील, कारण घरीच होते रात्री, मोबाईलवरतीच होते. लगेच 12 वाजलेले समजल्यावर लगेच विश करतील, पण असं काही झालेलं नाही. सर्वात आधी मम्मीचा कॉल आला, मम्मीनेच विश केलं. फार आवडलं मला, कारण दरवर्षी मम्मीच, बाकी कोणी नाही. <laughs> पप्पांच्या पण लक्षात लवकर राहत नाही, पण मम्मी दरवर्षी सर्वात आधी विश करते. ह्यावेळेससुद्धा तिनेच विश केलं. त्यानंतर वहिनीने कॉल केला, त्यानंतर पप्पांचं झाल्याच्या नंतर ह्यांनी विश केलं. अगदी इथेच होते, बाजूला होते, मोबाईलवरती होते, तरी सर्वात पटून त्यांनी विश केलं. ठीक आहे, असं वाटलं उद्या काहीतरी सेलिब्रेशन आज असेल, मला वाटलं घरी आहे, पण ठीक आहे, उद्या दसरा आहे, त्यामुळे सुट्टी होणार नाही, सुट्टी घेऊ शकत नाही आहे. दसऱ्याची सुट्टी आहे, महात्मा गांधीसुद्धा, त्यामुळे सुट्टी आहे. तर सकाळी उठून लवकर ऑफिसमध्ये गेले, कोबीची भाजी आणि भाकऱ्या भाजून दिला 2. <laughs> तर आत्ता मम्मी पप्पासुद्धा येणार आहेत. मम्मी पप्पांसोबत काय येणार आहे उर्वीची दीदी. आणि छान असं स्वयंपाक करायचे आपल्याच वाढदिवसाला, आपल्याच हाताने छान असं खाऊ घालायला मला तरी फार आवडतं. हॉटेलमध्ये तर जातोच, असं नेहमीच जातो, पण वाढदिवसाला जर मम्मी पप्पा जर घरी येत असतील तर कशाला हॉटेल वगैरे पाहिजे असं मला तरी वाटतं. असं काही नाही, मला आवडतंसुद्धा हॉटेल ना, पण जर मम्मी पप्पा घरी येत असतील तर मी स्वतःच्या हाताने काहीतरी स्पेशल असं त्यांना खाऊ घालते. तर उर्वीसुद्धा झोपली आहे, खोकती आहे, तिलासुद्धा बरं नाही आहे, थोडं सर्दी ताप आहे, त्यामुळे आम्हीच कुठे बाहेर जाण्याचं प्लॅनिंग केलेले नाही आहे. बघूयात आज काही स्पेशल असं माझ्या बाबतीत होतं आहे का, <laughs> कारण मम्मी पप्पा येणार ते तर स्पेशलच आहे माझ्यासाठी.
भाऊ वहिनी पण येणार आहेत, पण आज येत आहेत का उद्या येत आहेत काय माहिती नाही, कारण त्यालासुद्धा सुट्टी नाही आहे, दसऱ्याची सुट्टी आहे, तर तो कदाचित उद्यासुद्धा येईल. तर बघूयात आता काय काय स्पेशल होतं आहे. अजून एक गिफ्टसुद्धा मिळालेलं नाही आहे मला वाढदिवसाचं. तर आता छान जेवणाला सुरुवात करते. आज मस्त व्हेज मेनू, व्हेज थाली करणार आहे. दाखवतेच तुम्हाला मी काय काय करणार आहे ते. चला आता लगेच उर्वी झोपली आहे तोपर्यंत स्वयंपाकाची तयारी चालू करते. तीसुद्धा खोकते, कधीही उठेल, तिचा नाश्ता वगैरे. त्याआधी माझी देवपूजा झालेली आहे. छान तुमच्यासोबत गप्पा मारते आणि आता पटकन स्वयंपाकाला लागते. हॅलो, तर कसा दिसतोय आजचा लुक सांगा मला कमेंट्समध्ये. तर केक कटिंग करण्यासाठी आता छान रेडी झालेली आहे, पण ते येण्याची वाट बघतोय. ते आले की लगेच केक कटिंग करणार आहोत. तर भरपूर घेर आहे ह्याला, हे बघा छान वाटतंय, बरेच दिवसांनी घातलेलं आहे. तर हा ड्रेस मी प्रेग्नंट असताना घेतला होता मॅटर्निटी शूटसाठी, तर तेव्हा घातला होता. त्यावरती अजिबात योग आलेला नाही घालायचा, तर त्यावर मी आत्ता घातला आहे. मी प्रेग्नंट असताना 7व्या महिन्यात हा ड्रेस घातला होता. त्यावर बरेच दिवस विचार करत होते कधी घालू कधी घालू, विचार केला सेम रंगाचा असा कापड घेऊन उर्वीला ड्रेस शिवून घ्यावा, म्हणजे दोघींनी आम्ही मॅचिंग करू, मदर अँड डॉटर कॉम्बो. <laughs> पण असं नाही केलं, तर त्यामुळे आज birthday च्या दिवशी घातला. फार बरं वाटतं अगदीच ती साडी ड्रेस घालण्यापेक्षा कधीतरी असा long one piece long gown असं. तर प्रीवेडिंगला मला ॲक्च्युली अशा पद्धतीचा ड्रेस हवा होता, पण तेव्हा नाही घेतलं. दोन शॉर्ट वन पीस घेतले होते, त्यावर शूट केलं. आणि बीचवरती रेड कलरची सॅटिनमध्ये मी साडी घेतली होती, सिम्पल प्लेन अगदी, त्यावरती ब्लॅक कलरचे ब्लाऊज, अगदी शाईन करेल असं. तर ती नेसली होती साडी, तर त्यावरती शूट केलं अगदी. ॲक्च्युली मी त्याचे फोटोज video काही अपलोड केले नव्हते, त्यामुळे तुम्हाला काही पाहता येणार नाही आहे. मला वाटतं मी शॉर्ट video असं गाणं टाकून अपलोड केली होती, ते तुम्ही जाऊन नक्की बघा. तर त्यामुळे खूप घालायची अशी इच्छा होती, म्हणून मॅटर्निटीसाठी असा ड्रेस घेतला, तेव्हा घातला, त्यानंतर आज घातलेलं आहे. कसं वाटतं मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आता छान ते आल्याच्यानंतर केक कटिंग करणार आहोत. चलो.
तर थोडी तयारी ते आल्यावरती करणारच आहे मी. तर आता मस्त मम्मी पप्पांसोबत गप्पा मारणार आहोत आणि सगळ्या जुन्या आठवणी एन्जॉय करणार आहोत, सगळ्या जुन्या video बघणार आहोत लग्नाआधीच्या सुद्धा. तर मस्त आता आम्ही एन्जॉय करतो.
आता आहे. काय झालं तू?
ब्रेसलेट काढून ठेवलं.
अजून काय करायचं? तू हे तुझं,
थांब, हलवू नकोस.
हे तुझ्यासाठी आहे.
हलवू नको.
मी तुला देतो, मी फक्त तुला देत होती.
हलवू नको ना ग.
मी फक्त हे बघ, मी तुला हे दिली. हे जेव्हा टाकायची. आता थांब, सुरू करून येते.
टमाटा डोंगरी ठेचन आपटून घेत होते दोन बराबर. आता घेणारच नाही त्यांनी.
पिल्लू.
तर फायनली आता वाढदिवसाचा केक कट करणार आहे. तर केक कटिंगच्या आधी मम्मी छान ओवाळते, दरवर्षी असं ओवाळते ती. आम्ही जेव्हा शाळेत जायचो तेव्हा सकाळ सकाळ सकाळसुद्धा ती असं छान ओवाळायची आणि मग शाळेत पाठवायची. तर तिने ओवाळलं छान, जिलेबीसुद्धा बनवली, जिलेबी आणली होती तिने, वहिनीने गुलाबजामसुद्धा दिले. त्यानंतर पप्पांनीसुद्धा ओवाळलं, त्यांनीसुद्धा मला ओवाळलं. तर आज उर्वीची तब्येत ठीक नसल्यामुळे तिचासुद्धा मूड थोडा ऑफ होता आणि तिच्यामुळे कायरा दीदी पण तिचा पण मूड ऑफ होता. त्यामुळे दोघींची एक्साइटमेंट थोडी कमीच होती, नाहीतर birthday म्हटलं की त्या दोघी खूप खुश असतात.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Kishori. Happy birthday to you. Happy birthday, bye.
Sunu bye कुठे आहे?
पुरी बाय कुठे आहे?
बरोबर बरोबर बाबा, आई बरोबर. ये केक केक खालो.
हा तुला हा. धर धर धर. नको धर.
या रसमलाई आहे.
झाला काय पोरीना?
birthday ला येऊन नाही खाल्लास?
आज झाला काय पोरीना? धर थोडा, धर थोडा.
तर छान birthday सेलिब्रेट झालेला आहे, केक कटिंगसुद्धा झालेलं आहे. तुम्ही बघताय केक एकदम छान सॉफ्ट असा फ्रेश आहे, रसमलाई केक. तर आता थोड्या वेळात मम्मी पप्पासुद्धा निघतात आणि आम्हीसुद्धा उर्वीला घेऊन डॉक्टरकडे जाणार आहोत.
काय कर.
बाय बाय.
बाय.
चला बाबा, सांग बाबा.
आई.
तर डॉक्टरकडून आलो, त्यानंतर थोडं फ्रेश झाले आणि उर्वीसाठी सुद्धा खिचडी भात बनवलं. ही मम्मी जिलेबी घेऊन आली आहे, वहिनीने सुद्धा गुलाबजाम पाठवलेत आणि गुलाबजाम मला फार आवडतात. मी तर बाहेरूनच गुलाबजाम आणले होते. तर एक गुलाबजाम खाऊन बघितलं, वहिनीने बनवलं, फार छान झालं आहे. त्यानंतर उर्वीसुद्धा गुलाबजाम खाते, तिलासुद्धा खूप आवडतं. तर आणि थोडं उर्वीचं मन रमवण्यासाठी ते डान्ससुद्धा करणार आहे. अशी येते मला तिकडं तिकडं काय कर नाचून तर जम्प कर, जम्प जम्प जम्प, ये राऊंड राऊंड कर, राऊंड राऊंड, खाली खाली राऊंड कर, राऊंड.
पप्पाला बाय कर. पप्पाला बाय. उमरे उमरे.
बंद कर. हॅलो, तर बघितलात तुम्ही माझा वाढदिवस कसा झाला तो. केक कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. जास्त वेगळी अशी काही डिझाईन केली नाही, सिम्पल फ्लॉवरचं असं डेकोरेशन केलं होतं. तर फार मजा आली वाढदिवसाला. मम्मी पप्पासुद्धा येऊन गेले, त्यांना थांबायला सांगितलं होतं पण ते काही थांबले नाहीत, गेले संध्याकाळीच. त्यानंतर ते गेल्यानंतर आम्हीसुद्धा उर्वीला घेऊन डॉक्टरकडे गेलो, कारण तिला सर्दी खोकला भरपूर होता. म्हटलं डॉक्टरकडे जाऊन आलेलं बरं, त्यामुळे डॉक्टरकडे जाऊन आलो. त्यानंतर जेवण झालं आमचं, उर्वीलासुद्धा भरवलं आणि आत्ता ती छान गाढ झोपली आहे.
तर माझीसुद्धा कामं आवरलेली आहेत. तर उद्या आहे दसरा, सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर उद्या दसरा आहे तर सरस्वती पूजन करायचे, छान रांगोळी घालायची. तर तो सुद्धा video बनवणार आहे, video ती सुद्धा नक्की बघा. वाढदिवस संपलेला आहे पण अजूनही गिफ्ट आलेलं नाही <laughs> त्यांच्याकडून. ॲक्च्युली मी त्यांना काही पर्सनली बोलले नाही गिफ्ट हवं आहे असं, कारण 2 महिन्याआधीच मोबाईल घेतला मला. मीच हट्ट केला होता video साठी, कारण जुना मोबाईल होता त्यामध्ये क्लिअरिटी नव्हती, म्हणून मग नवीन मोबाईल घ्यायला सांगितलं. तेव्हा म्हटलं होतं माझ्या वाढदिवसाला मला काही देऊ नका, त्यामुळे मी काही पर्सनल बोलले नाही. पण असं बायकांचं असतं ना, किती काही मिळालं तरी कमीच. <laughs> स्वतःच बोलते मी हे. आता हे सगळं ते video मधूनच ऐकतील, कारण ते आहे बेडरूममध्ये, मी हॉलमध्ये बसली आहे, त्यामुळे मी काही गिफ्ट मागितलेलं नाही आहे. पण हां, बरंच काही मिळतं मला त्यांच्याकडून. असं नाही की अगदीच काही नाही, कुठे बाहेर घेऊन जात नाही किंवा हॉटेलला नाही. अगदी मी म्हणेल तेव्हा बाहेर घेऊन जातात. आजसुद्धा ते विचारत होते मूवीला जाऊयात का, हॉटेलला जाऊयात का, पण नको म्हटलं, उर्वीला बरं नाही आहे, उगाच आपल्या आपल्या एन्जॉयमेंटसाठी मुलांना कशाला उगाच त्रास, कारण तिला बरं नाही आहे. तर उद्या कदाचित आम्ही उद्या बाहेर जाणार आहोत, ते समजेलच तुम्हाला. उर्वीच्या तब्येतीवर डिपेंड आहे, तिला बरं वाटलं तर नक्की जाऊ, नाहीतर मग नंतर पुन्हा सॅटर्डे संडे येतोयच. तर उद्या दसरा आणि महात्मा गांधी जयंतीसुद्धा आहे, त्याची सुट्टी आहे त्यांना, तर छान सगळं एन्जॉय करणार आहोत. तर आजची video कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. video आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो गुड नाईट, आजचा video इथेच संपवते. Bye bye.